हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घागऱ्यावरचा प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग, तो पण फ्रंट साईडने बंद आणि बॅक साईडने ओपन हुकमध्ये लावणार आहोत. आपण हुक लावणार आहोत बॅक साईडने आणि नेटची बाही असणार आहे ती पण फुग्याची. तर अशा स्टायलिंगमध्ये मस्त असा छान असा ब्लाऊज आपण कट करून घेणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ते पण आपण सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा जेणेकरून समजेल. तर चला तर मग आता आपण ब्लाऊजचं कटिंग पाहूया. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी उंची घेतलेली आहे, साडे तेरा इंच तयार उंची हवी आहे आपल्याला. सो मी इथे साडे चौदा इंच उंची टाकलेली आहे. शोल्डर टाकलेला आहे साडेपाच इंच, गळा रुंदी टाकलेली आहे अडीच इंच म्हणजे सव्वा दोन इंच. तर आपल्याला परत थोडासा पाव इंच वाढवायचा आहे, जेणेकरून काय होतं बॅक साईडला हुक असल्यामुळं आपल्याला गळा थोडासा मोठा कराय करायचा आहे. ते मी स्टिचिंगच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगेल. हुकलुक पट्टीला अर्धा अर्धा इंच आपलं जात असतं त्यामुळं. तर मी तर मुंडा टाकलेला आहे सहा इंच, जसं की नऊ दोन छत्तीस म्हणजे नऊ चौक छत्तीस इंच साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी सहा इंच टाकलेला आहे का तर ते पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर छातीचा माप टाकलेला आहे नऊ इंच, दोन इंच मार्जिन घेतलेला आहे, खाली पण कमरेचा भाग टाकलेला आहे आठ चौक बत्तीस, बत आठ इंच, आठ चौक म्हणजे छ चौक बत्तीसचे चौथा भाग आठ इंच, एक टक बॅक साईडचे टक्स आणि दोन इंच मार्जिन. सो अशा पद्धतीने मार्किंग करून कट करून घेतलेला आहे. आता इथं माझ्याकडे एकच पार्ट होता, त्याच्यामध्ये एक पार्टमध्येच झाला अस्तर थोडंसं कमी होतं. सो मी दुसरं अस्तर घेते आणि त्याला दाखवते तुम्हाला त्याच्यावरची फ्रंट फ्रंट साईडचं कटिंग करून. सो अशा पद्धतीने आता हे बॅक साईडचं कटिंग झालेलं आहे. आता फ्रंट साईडचं घ्यायचं आहे, अस्तर मी घेतलेलं आहे. आता हे तेच आपल्याला काय करायचे, बरोबर ठेवून आहे ना, अगदीच थोडंही आपल्याला वाढवायचं नाही आहे आणि एकदम पॅक बरोबर ठेवायचं आहे. ज्या ज्या आपण ज्या वेळेस काय करतो, बॅक साईडने हुक करतो तर बॅक साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच एक इंच वाढवायचं असतं आणि फ्रंट साईडला हुक करतो तर फ्रंट साईडला वाढवायचं असतं. तिथं फ्रंट साईडला मला हुक नाही करायचे, बॅक साईडनी करायचे आहेत. सो या ब्लाऊजला त्यामुळं मग मी काय केलं, इथं काही वाढवलेलं नाही आहे. सो अशा पद्धतीने मी पूर्ण मार्किंग करून घेतलेला आहे. मुंडासुद्धा मी मार्किंग करून घेतलेला आहे, पाव किंवा अर्धा इंच तुम्ही आतमध्ये येऊन मुंड्याचा आकार देऊ शकता.
आणि इथं काय केलं मी, तर साडेचार इंच रुंदी घेतलेली नाही आहे टक्स पॉईंटची, फक्त आणि फक्त मी काय केलं आहे साडेचार इंच न घेता चार इंचच घेतलेले आहे. आणि इथं दोन इंचाचा टक्स घेतलेला आहे. दोन इंच जिथं टक्समध्ये टाकलेला आहे दीड ते पावणे दोन इंच, तेच आपण पुढं वाढवणार आहेत. मुंड्याच्या साईडनी पण एक इंच वाढवणार आहेत आणि पुढच्या साईडनी मी अडीच इंचाचा गळा घेतलेला आहे रुंदीला आणि असा पान आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने पान आकार, पंचकोनी आकार, कोणताही आकार देऊ शकता. अगदी फ्रंट साईडनी पॅक असल्यामुळे तुम्हाला कोणताही आकार देऊ शकता. तुम्ही आकार देण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे जर फ्रंट साईडने पॅक आणि बॅक साईडने हुक असले तर. आणि घागऱ्यावरचा ब्लाऊज असला तर कंटिन्यू तुम्ही म्हणजे पूर्ण सगळ्या ब्लाऊजला तुम्ही घागऱ्यावरच्या बॅक साईडनी हुक बसवा, कारण फ्रंट साईडनी हुक अजिबात चांगले दिसत नाही. सो त्यामुळे तुम्हाला बॅक साईडनी हुक बसवायचे आहेत आणि खूप सुंदर असं लुक येतं बॅक साईडनी हुक बसवल्याच्या नंतर. सो अशा पद्धतीने मी याचा पूर्ण कटिंग करून घेते. तर माझं कटिंग झालेलं आहे आणि इथं पानगळ्याचा आकार पण कट करून घेतला. इथं पहा किती सुंदर असा आकार आलेला आहे. अगदी स्टिच केल्याच्या नंतर सुद्धा इतका छान आणि इतका सुंदर असा आकार येतो ना, हा खूप सुंदर असा येतो. सो खूप छान असा दिसतोय. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला ते पण मी दाखवते. इथं पहा अशा पद्धतीने
आधी थंड पदार्थांपासून सुरुवात झाली, मग गरम पदार्थांनी व्हायला लागलं. तेव्हा जाऊन मी डेंटिस्टला दाखवले. ते मला म्हणाले, तुम्ही सेन्सोडाईन काही थंड पाणी खायचं असेल तर दुसऱ्यांदा विचार करावा लागत नाही.
आता काय करायचे, इथं मी आज जे ब्लाऊज पीसचा कपडा होता ते घेतलेला आहे, बॅक साईड कट करून घेतलेले आहे. आता फ्रंट साईडचे दोन पार्ट ते पण आपण कट करून घेणार आहोत. आता इथं काय करायचं तुम्हाला, बंद बाजूनीच आपला हे बंद आकार पान आकार आपल्याला बंद ठेवायचा आहे पुढचा. सो आपण बंद बाजूनी कटिंग करायचं आहे, आपल्याला ओपन नाही करायचे, त्यामुळं कटिंग आपल्याला बंद बाजूनीच करायचं आहे. सो अशा पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचे, प्रिन्सची कटोरी पण कट करून घ्यायची आहे. अगदीच चमक मारणारा खूप छान असा शायनिंगचा कपडा आहे, पण खूप सुटसुटीत आणि सिल्कमध्ये आहे. सो अस्तर लावून शिवला तर अगदी बेटरच, खूपच छान. सो आता तुम्हाला काय करायचं, हे उरलेल्या याच्यामध्ये तुम्ही भाई करू शकता उरलेल्या पार्टमध्ये. तर भाईचं कटिंगसुद्धा अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत असते. भरपूर आहेत व्हिडिओ, ते पण तुम्ही पाहू शकता. इथं मी लटकनसाठी कटिंग करून घेतलेली आहे आणि आता इथं भाईचं पण मी तुम्हाला नंतर कट करून दाखवेन, पण अगोदर आपल्याला फक्त आणि फक्त नेटची भाई बसवायची आहे, त्यामुळे आता मी इथं नेट घेतलेला आहे. इथं पूर्ण हे नेट मी एक मीटर घेतलेलं आहे. सो त्याचा डबल फोल्ड केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला फुगा करायचा आहे. तर आता डबल फोल्ड केलेला तर आहे. सो आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला परत एकदा डबल फोल्ड करायचा आहे.
तर इथं पहा अशा पद्धतीने जिकडून जे लांबणीचा पन्ना असतो, म्हणजे जसं की एक मीटर आपण पूर्ण हे करतो, एक मीटरला फोल्ड करायचा आहे आणि मग आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने चार पदर आले पाहिजे आपल्याला आणि आपल्याला रुंदीला भरपूर कपडा लागेल, त्यामुळे भरपूर असा रुंदीला आपला कपडा हवा आहे, तसंच फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आता इथं तयार किती उंची आहे आपली, साडेनऊ इंच बाहीची उंची आहे तयार. सो आपल्याला काय करायचं आहे, साडेनऊ इंचला अडीच इंच काढून टाकायचं, कारण अडीच इंचाची खाली आपल्याला पट्टी बसवायची आहे. आणि इथं आपल्याला वरचे अडीच इंच काढल्याच्या नंतर आपल्याला अगदी सहा सहा ते सात इंच राहतं, तर मग तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि असं घडीचा मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथं तीन इंच मुंडा खोली घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आकार भरपूर होणार आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे, अगदी शेवटला थोडासा आकार देऊन घ्यायचा, कारण आपल्याला प्लेटा भरपूर टाकायच्या आहे त्याच्यामध्ये, फुगा भरपूर असा छान असा आला पाहिजे. अशा पद्धतीने इथं पहा मध्ये कट मारून घ्यायचा आहे आणि आता आपला नेटची बाही पण कटिंग करून झालेली आहे. आता मी तुम्हाला साधं सिंपल सोप्या भाषेमध्ये एकदम साध्या सिंपल बाहीमध्ये जर तुम्हाला बाही कट करायची असेल, जर तुम्हाला त्या अस्तरच्या आतमधून जरी तुम्हाला बाही कट घालायची असेल तर तुम्ही जे कपडा आपला नेहमीप्रमाणे बाहीचा उरतो ते शायनिंगचा कपडा लावायचा नेटच्या आतमध्ये, कारण काय होतं मग आणि ब्लाऊजला कसं बाहीला पण शायनिंग असं येऊन जातं.
आम्ही सगळ्यांनी लग्न करायला आई बाबांनी खूप मोठं दुःख आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
सो अशा पद्धतीने आता जेवढं होतं तेवढं फोल्ड करून घेतलेलं आहे मी आणि त्याला मापा टाकायला पण सुरुवात करते.
मला बरं वाटलं.
तर अशा पद्धतीने मी आता फोल्ड करून घेतले, पाहिलंय.
मला माझ्यामध्ये इतका वाईट वाटतं आहे.
सो उंची तर बरोबर पडतीये, पण जसं की पुढच्या साईडने एकदम थोडासा कपडा कमी पडतो.
समाजापेक्षा जास्त भोगावं लागतं हे कमी आधी माझ्या आयुष्यात मग बाबा, आजी, त्यांना
सो मुंड्याच्या साईडनी जसं की वरती आपण बाही शोल्डरला जॉईन करतो तिथे, तर मग काय केलं, परत खाली सटकून घेतलं थोडंसं आणि आता आपण मार्किंग करून घेणार आहोत दहा इंच
म्हणून सगळं काही सोडून जातो. ही माणसं ही आपलीच असतात हे कधी त्यांना पटणारच नाही. काहीतरी श्रीकांत जीवनात वेळेवर हॉस्पिटलला नेलं असतं तर त्याचा जीव वाचला असता ना.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यामुळे हा ॲक्सिडेंट झाला. तो माहीतही नाहीये एकाच वेळेस किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकेल.
अशा पद्धतीने आता मार्किंग करून घेतलेली आहे आपण.
त्याला लवकरात लवकर पोलिसांनी पकडायला हवं आणि आत टाकायला. आज त्याच्यामुळे आपण जे काही करतोय
बाही तर तुम्हाला माहितीच आहे कशी मार्किंग करते मी. आता इथं नऊ नऊ चौक छत्तीस म्हणजे छत्तीस इंच साईजचा ब्लाऊज आहे. सो आपल्याला काय करायचं आहे मग
मला त्यांनी पुन्हा ॲक्सिडेंट केला, त्याला शिक्षा व्हायलाच हवी.
छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच अर्धा इंच एक्स्ट्रा मिळून आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची, उंची टाकून घ्यायची, खालचं फोल्ड केलेला कपडा पाहून घ्यायचा किती किती नाही. आणि इथं थोड्याशा कन्फ्युजनमध्ये थोडी बाही कट केलेली होती मी थोडी. सो तुम्हाला समजत नसेल तर तो आपण दुसऱ्या बाहीचे व्हिडिओ स्पेशल बाहीचे सुद्धा ब व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, बाही कसं कटिंग करायचं.
त्याच्यामुळं तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता.
काय चाललंय? किती दिवस चालणार आहे?
आता मी पहिले कटिंग करून घेते.
आई, काय हा?
काय होतं, ज्यावेळेस नेटच्या आतमध्ये ज्यावेळेस हात दिसायला लागतो ते कोणाला कस्टमरला आवडत नाही.
या मुलीला जमवून घ्यायला कोणी येणार आहे का नाही? का आपल्याला सांगायचं की आधी बरोबर आणि सांगणार आहे लग्न करायचं का म्हणून समजूत नाही.
सो मग त्या पद्धतीने जर तुम्हाला तसा नुसता नेटचा ब्लाऊज नसेल करायचा तर तुम्ही अशा पद्धतीने खाली अगदी शायनिंग कपड्याची बाही लावून मग वरच्या साईडने तुम्ही नेटचं कट स्टिचिंग करू शकता.
झाला असेल. किती का फरक पडणार आहे? थोडाफार शिल्लक राहावं लागेल एवढंच. ते कसं आहे, ती जितकी जास्त दिवस इथे राहील ना, तिचं बरं तिथे. भावनांनी काहीतरी विचार केलाच असणार आहे.
सो अशा पद्धतीने तर भरपूर असं छान अशी पद्धत झालेली आहे आणि खूप खूप छान असा लुक येणार आहे ब्लाऊजला.
ती ठरवेल ना काय करायचं ते. बरं, भावना येते, आपण विषय बदलू. ये बघ.
ब्लाऊजचं स्टिचिंग पण नक्की व्हिडिओ पहा, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत.
भावना, आई नाही कोण बरं ताई, तू नाश्ता करून घे, मी आनंदीला बोलवते.
आणि आता मी खाली न पट्ट्या लावण्यासाठी काढत आहे.
नाही, नको जाऊ.
सो त्या पण मी जॉईंट आपल्याला इथं पट्टीला येणार आहे तर ते जॉईंट पण काढून घेते आणि पट्ट्या पण फटाफट काढून घेते.
आनंदी माझ्यासाठी इथे नाही. त्यांनी जबाबदारी घेऊन त्यांना घेऊन आली तेव्हा मी इथे
जर जॉईंट आलेले असेल तर तुम्ही मध्यभागी अजिबात कधीही पट्टीला जॉईंट टाकायचा नाही, दोन्ही पण साईड साईडनी टाकायचं, जेणेकरून ते मार्जिनमध्ये पूर्णपणे जातं.
भावना शाळेत अख्खं आयुष्य पुढे तुला मुलं होत नाही. मग लग्न झाल्यावर या मुलीला माघारी घेऊन जाणार आहेस तू.
आणि अगदीच अगदी दंड घेरावरती.
पुढे दिवस आले ठीक आहे, तुला बरं वाटतं.